करूळ तपासणी नाक्यावर पकडण्यात आलेल्या कंटेनरमध्ये 36,96,000च्या दारूचे 1100 बॉक्स सापडून आलेत. या प्रकरणी चालक नवीन सुरेश कुमार, मालक क्लीनर वीरेंद्र भगत या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. कुडाळ पिंगुळी येथील सार्वजनिक स्मशानभूमीच्या दुरुस्तीच्या कामांसाठी रेल्वेच्या रुळाचा वापर करण्यात आलाय. याबाबत ठाकरे शिवसेनेचे माजी आमदार वैभव नाईक, परशुराम उपरकर यांच्या नेतृत्वाखाली आरपीएफचे निरीक्षक राजेश सुरवाडे यांना जाब विचारण्यात आला. वेंगुर्ला शहरातील सातेरी मंदिर तिठा इथं मोटरसायकलवरून आलेल्या दोन व्यक्तींनी पोलीस असल्याचं सांगून 84 वर्षीय ज्येष्ठ नागरिक विश्वनाथ परशुराम भांगले यांना लुटण्याचा प्रकार घडलाय. याबाबत वेंगुर्ले पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी नापणे धबधब्यावरील काचेच्या पुलाची पाहणी केली. पर्यटकांना सेवा सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील असा विश्वास डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी व्यक्त केला. लाभार्थ्यांना लाभ देण्यासाठी आर्थिक रक्कम उकळलेल्या जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागात कार्यरत कर्मचाऱ्याला कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. त्या कर्मचाऱ्याची सावंतवाडी पंचायत समितीमध्ये बदली झाली आहे, तर आर्थिक भ्रष्टाचाराबाबत चौकशी सुरू झाली आहे. कुडाळ येथील एसटी डेपोमध्ये कर्मचाऱ्यांवर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात सेवाशक्ती संघर्ष एसटी कामगार संघटनेनं आगार प्रमुखांच्या कार्यालयाला जोरदार धडक दिली. कुडाळ तालुक्यातील मोरेगावात बेकायदेशीरपणे बंदुका आणि बनवण्याचं साहित्य बाळगल्याप्रकरणी 5 जणांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी कुडाळ न्यायालयानं त्यांना 7 ऑगस्टपर्यंत 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सिंधुदुर्गातील 638 ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना सप्टेंबर 2020 ते मार्च 2022 या 19 महिन्यांचे थकीत मानधन मिळणार आहे. यासाठी 4,64,60,554 रुपयांचं अनुदान जिल्हा परिषदेला प्राप्त झालं आहे. मानव विकास योजनेअंतर्गत वैभववाडी तालुक्यासाठी 7 गाड्या मंजूर आहेत. विद्यार्थ्यांना असलेल्या गाड्यांच्या इतर तालुक्यात फेऱ्या सुरू आहेत. 4 दिवसात हे न झाल्यास विद्यार्थ्यांसहित बस स्थानकात ठिय्या आंदोलन करणार असल्याचा इशारा वैभववाडी तालुका शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष जयेंद्र रावराणे यांनी एसटी महामंडळाला दिला. सरपंचांच्या नेतृत्वाखाली ग्रामविकास अधिक गतिमान आणि परिणामकारक करण्यासाठी सरपंच संवाद हे मोबाईल ॲप लॉन्च करण्यात आलंय. याबाबतची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी दिली. वेंगुर्ला कणकेवाडी इथं शैलेश राणे यांच्या घरात नाग घुसलाय. सर्पमित्र दीपक दुतोंडकर यांनी त्याला रेस्क्यू केलाय. सेंट्रल मरीन फिशरीज रिसर्च इन्स्टिट्यूटच्या अहवालानुसार महाराष्ट्रातील मत्स्योत्पादनात तब्बल 47% वाढ झाली आहे, तर देशभरात यात 2% घट झाली आहे. हातखंबा शाळेजवळ चालकाचं नियंत्रण सुटलेल्या टँकरनं रस्त्याच्या बाजूला असलेल्या 2 टपऱ्यांसह 4 दुचाकींचा अक्षरशः चुराडा केला. या अपघातात टेम्पो ट्रॅव्हलरमधून जाणारे प्रवासी आणि एका टपरीतील महिला बालबाल बचावली. अपघातानंतर महामार्गावरील वाहतूक तासभर खोळंबली.
8 ते 10 वर्ष बंद अवस्थेत असलेले खेडमधील गरम पाण्याचं कुंड हे मागच्या वर्षी स्वच्छ करून जनतेसाठी उपलब्ध झालं. मात्र आता हे कुंड सध्या पुन्हा दुरवस्थेत दिसत आहे. खेड तालुक्यातील गावातील महिलेच्या डोक्यात कुऱ्हाडीनं घाव घालत लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी रवींद्र सीताराम पवार याला न्यायालयानं 10 वर्ष सक्त मजुरी आणि दंडाची शिक्षा सुनावली. पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते रत्नागिरी जिल्ह्यासाठी उद्घाटन झालेल्या मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाच्या माध्यमातून 30 जून अखेर एकूण 18 रुग्णांना 14,80,000 इतकी मदत रक्कम वितरित करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिवाळीनंतरच म्हणजेच डिसेंबर जानेवारीमध्ये होणार आहेत. यंदाच्या निवडणुकांमध्ये व्हीव्हीपॅट मशीनचा वापर केला जाणार नाही, अशी माहिती राज्य निवडणूक आयोगानं दिली आहे. वीज दरवाढ ही केंद्राद्वारे केली जाते, त्यामुळे गोव्यात वीज दरवाढ ही अपरिहार्य आहे. इतर राज्यांच्या तुलनेत गोव्यात विजेचं आकारण्यात येणारं दर हे फारच कमी आहेत, अशी माहिती वीजमंत्री सुदिन ढवळीकर यांनी विधानसभेत दिली आहे. सध्या गोव्यात 687 सरकारी प्राथमिक शाळा आहेत. यापैकी एकूण 630 मराठी आहेत तर 17 कोंकणी माध्यमातील आहेत. यावर्षी मराठीच्या 8 शाळा बंद पडल्यात, अशी माहिती मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत कोल्हापुरातील महादेवी हत्तीण परत आणण्यासाठी राज्य सरकार मध्यस्थी करणार असल्याची महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आली आहे. मनसेसोबत युती करायची की नाही याचा निर्णय पक्ष घेईल, तुम्ही सगळ्या जागांसाठी तयारीला लागा, असा आदेश उद्धव ठाकरेंनी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना दिला. वाढवण बंदर ते समृद्धी महामार्ग जोडणाऱ्या फ्रेट कॉरिडॉरला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. या प्रकल्पासाठी आणखीन आणि भूसंपादन प्रक्रियेस मान्यता देण्यात आली आहे. जम्मू काश्मीरचे माजी राज्यपाल आणि ज्येष्ठ राजकारणी सत्यपाल मलिक यांचं मंगळवारी सकाळी दिल्लीत निधन झालं. ते काही काळापासून आजारी होते. उत्तराखंडमधील उत्तरकाशी जिल्ह्यातील धराली गावात मंगळवारी ढगफुटीमुळे हाहाकार उडाला. यामुळे भूस्खलन होऊन किमान 4 जणांचा मृत्यू झाला तर सुमारे 50 लोक बेपत्ता आहेत. कोकणातून दरवर्षी 50 कोटी रुपयांचा आमरस अमेरिकेत निर्यात होत असतो. अमेरिकेच्या टेरिफमुळे 50 कोटींच्या निर्यातीवर 12.50 कोटी रुपयांचा अतिरिक्त कर लागणार आहे.